ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त आणि आत्तापर्यंत आपण ज्या क्षणांची वाट बघत होतो तो ट्विस्ट आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता अखेर सगळी प्रतीक्षा संपून आता जेव्हा आता अर्जुन आणि सायली यांच्यामध्ये दुरावा निर्माण करणाऱ्या प्रियाचा सगळा खेळ आता समोर येऊन अर्जुन आता चैतन्याच्या एकाच कानमंत्राने सायलीला जेव्हा लव्ह लेटर देतो तेव्हा आता ते लव्ह लेटर बघून आत्तापर्यंत अर्जुन सर आपल्याला जे काही बोलत होते, सांगत होते, त्याचा खरा खेळ आता सायलीसमोर येऊन खरे सत्य आणि खरे मनातले प्रेम आता अर्जुनचे ओळखून सायली ही आता तिच्या प्रेमाची कबुली देण्यासाठी अर्जुनला कसे कॅफे बरोबर निवडून त्यामध्ये घेऊन जाते आणि सिलेक्ट केलेल्या कॅफेमध्ये अर्जुनला आणून अर्जुनच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे देत अर्जुनचा आता सायली कसा गैरसमज दूर करते आणि फायनली सायली आता अर्जुनवरचे प्रेम दाखवून अर्जुनला कसे प्रेमाचे प्रपोज करते आणि हे सगळे जेव्हा अर्जुनला समजते त्यावेळेस आता सायलीचं आपल्यावरचं ते अफाट प्रेम बघून अर्जुन आणि सायली दोघेही एकमेकांना प्रेमाने कशी मिठी मारतात हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आता प्रिया ही सुभेदारांच्या घरी येऊन काही जरी झालं तरी अर्जुन आणि सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे सत्याने आता अर्जुन आणि सायलीचे प्रेम खोटे असल्याचे दाखवून द्यायचे आणि काही जरी झालं तरी अर्जुन आणि सायली यांना एकत्र येऊ द्यायचे नाही, त्यांच्यामधला दुरावा वाढवून गैरसमज वाढवायचा आणि याचाच फायदा उचलून सायलीला अर्जुनच्या आयुष्यातून बाजूला करायचे असा ठाम निश्चय आता प्रियाने केलेला असतो. आणि त्यासाठी आता प्रिया एकावरती एक असे डाव खेळत असते. सुरुवातीला अर्जुनला गार्डनमध्ये बोलावून सायलीच्या मोबाईलवरून मेसेज करून प्रियाने पहिला डाव टाकलेला असतो. त्यानंतर आता प्रतिमाच्या मोबाईलवरून दुसरा सायलीला मेसेज करून अर्जुनच्या मनात आता प्रियाने गैरसमज केलेला असतो. आणि आता इकडे अर्जुनला आपल्या मनातलं सांगण्यासाठी आता कॅफे बघत असलेली सायली ही घराच्या बाहेर पडताना अर्जुनला संशय येऊन आता प्रियाने पुन्हा कॅफेमध्ये गेलेल्या सायलीकडे आता एक तिचा माणूस तिच्या माणसाला पैसे देऊन आता एक बॉयफ्रेंड पाठवलेला असतो आणि अर्जुन समोर सायली आणि तो मुलगा एकमेकांच्या प्रेमात आहे असे आता प्रियाने दाखवण्याचा अर्जुनला प्रयत्न केलेला असतो आणि अर्जुनच्या मनातील गैरसमज आता प्रियाने अजूनच वाढवलेला असतो.
सायलीच्या जवळ, अगदी जवळ जाऊन बोलणारा तो त्या मुलाला बघून अर्जुनच्या मनात संशय वाढीला लागलेला असतो. त्या मुलासोबत सायली कशा त्या कॅफेमध्ये गेल्या आणि त्या कॅफेमधून कशा पुन्हा एकट्या बाहेर आल्या, तो मुलगा पुन्हा कसा निघून गेला, हे सगळं आता अर्जुनने स्वतःच्या डोळ्यांनी जवळून बघितलेलं असतं. खरं तर सायली त्या कॅफेमध्ये अर्जुनला आपल्या मनातलं सांगायचं यासाठी कॅफे सिलेक्ट करीत असते आणि आता त्यासाठी सायली ही त्या कॅफेमध्ये गेलेली असती खरी, पण त्या कॅफेमध्ये आता म्युझिकचा खूप आवाज असतो आणि सायलीला अशा आवाजाची अजिबात सवय नसते आणि ते अजिबात सायलीला आवडत नसते. म्हणून आता तो कॅफे सायलीने अर्जुनला आपल्या मनातलं सांगण्यासाठी रिजेक्ट केलेला असतो. इकडे आता सायली ही त्या कॅफेमधून जात असताना अर्जुनने आता सायली समोर येऊन सायलीला आता थोडंसं टोमणे मारलेले असते आणि कोड्यात बोललेले असते. तेव्हा आता पुन्हा जर आपण अर्जुनसमोर खोटे बोललो तर हे काही वेगळंच घडेल. यामुळे आता गुपचूप सायली ही अर्जुनच्या गाडीत तेथून घरी आलेली असते. काही जरी झालं तरी सायलीला आता विचारायचंच असा आता अर्जुनने ठाम निश्चय केलेला असतो आणि बेडरूममध्ये येताच अर्जुनने आता सायलीला म्हटलेले असते की सध्याच्या काळात तुम्ही माझ्यासोबत खूप खोटे बोलत आहात मिसेस सायली, आणि खोटे बोलून तुम्ही घराबाहेरही पडत आहात. तुम्हाला मेसेज काय येतात, खोटं बोलून तुम्ही बाहेर काय पडतात, हे सगळं तुमचं चाललंय तरी काय? तेव्हा मात्र सायलीला ते काही कळत नसतं. सायली म्हणते की काय झालं अर्जुन, तुम्ही कशाबद्दल बोलताय? तेव्हा आता अर्जुन म्हणतो की मिसेस सायली, तुम्ही वेळ घेऊन पेडगावला जाऊ नका. सकाळी तुम्ही एका महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडला होतात ना, मग कॅफेमध्ये तुमचं असं कोणतं महत्त्वाचं काम होतं? त्या मुलासोबत भेटून गप्पा मारायच्या होत्या का तुम्हाला? तेव्हा आता सायलीला मोठा अचंबा वाटलेला असतो. अर्जुन म्हणतो की काल रात्री तुमच्या मोबाईलवर मेसेज आला, तो मुलगा तर तुम्हाला सांगत होता तुमच्याशिवाय, तुम्हाला बघितल्याशिवाय मनच भरत नाही आणि किती जरी गप्पा मारल्या ना तरीसुद्धा त्या कमीच पडतात आणि मग तुम्हीही त्याला भेटायला गेलात. सायली विचार करते की हे सगळं अर्जुन सर काय बोलू राहिले. तेव्हा आता अर्जुन डायरेक्टली आता घडलेली सगळी हकीकत सायलीला सांगतो. तेव्हा आता आपण कॅफेमध्ये जाताच आपल्याला तो मुलगा भेटला आणि हे सगळं अर्जुन सरांनी बघितलं वाटतं आणि आता अर्जुन सरांच्या मनातील संशय दूर करायला हवा यासाठी सायली आता अर्जुनला सगळं सांगते. सायली म्हणते की खरं तर मी दुसऱ्या कामासाठी कॅफेमध्ये आले होते सर, ते मी तुम्हाला सांगू शकत नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, त्या मुलाची आणि माझी ओळखही नव्हती. अहो, तो मुलगा मला ताई म्हणाला, तो नोकरीसाठी त्याचा त्या कॅफेमध्ये इंटरव्ह्यू होता, मीटिंग होती म्हणून आला होता आणि त्या कॅफेचं नाव बदललं म्हणून पहिल्या नावाने शोधत शोधत तो तिथे आला होता. तेव्हा मी त्याला हे सगळं सांगितलं. तर अर्जुन म्हणतो, वा मिसेस सायली, तुम्ही हे मला सांगताल आणि मी यावर विश्वास ठेवील? आत्तापर्यंत तुम्ही सगळं काही मला खोटंच बोलत आहात. तेव्हा आता सायली म्हणते की अर्जुन सर, तुम्हाला आता कसा विश्वास पटवून देऊ? तेव्हा आता अर्जुन म्हणतो की मग रात्री तुम्हाला तुमच्या मोबाईलवर 12:30 वाजता मेसेज आला होता आणि त्याच नंबरवरून सकाळी फोन आला होता आणि तो फोन येताच लगेचच तुम्ही सगळी तयारी करून बाहेर निघालात. हे सगळं काय आहे मिसेस सायली? तेव्हा आता लगेचच सायली म्हणते की कोणत्या नंबरवरून फोन आणि कोणत्या मेसेजविषयी तुम्ही बोलता? तेव्हा आता लगेचच अर्जुन आता सायलीचा मोबाईल घेतो आणि तो नवीन नंबर आणि तो त्याच नंबरवरून आलेला मेसेज सायलीला दाखवतो. तेव्हा आता ते बघून खरा खेळ आता सायलीच्या लक्षात आलेला असतो आणि आता सायली ही अर्जुनला म्हणते की अर्जुन सर, हा नंबर कुणाचा आहे तुम्हाला माहीत आहे का? अर्जुन म्हणतो की काय करायचं मला माहिती करून, असेल कुणाच्या तरी बॉयफ्रेंडचा नंबर. तेव्हा सायली म्हणते की काहीही बोलू नका अर्जुन सर, हा नंबर प्रतिमा आत्याचा नंबर आहे आणि रविराज काकांनी प्रतिमा आत्याला नवीन फोन घेऊन दिला आणि त्या नवीन फोनवरून आणि नवीन नंबरवरून सकाळी प्रतिमा आत्याने मला फोन केला होता आणि रात्रीसुद्धा त्यांचा मेसेज आला होता. त्यांनी मला भेटण्यासाठी हे सगळं सांगितलं आणि त्या नंबरवरून मेसेजही केला होता. पण मी ते तुम्हाला सांगणार होते त्या मेसेजविषयी, पण तेवढ्यात प्रतिमा आत्याचा नंबर म्हणजे फोन आला म्हणून मला हा नंबर प्रतिमा आत्याचा आहे असं लक्षात आलं आणि मग मी तुम्हाला काही बोलले नाही. तेव्हा आता असं खरंच हा नंबर प्रतिमा आत्याचा आहे का, लावा बरं फोन, असे आता अर्जुन सायलीला बोलतो. तर आता सायली लगेचच फोन लावते आणि तिकडून प्रतिमाने सायलीचा फोन आता रिसीव केलेला असतो आणि आता अर्जुन आता प्रतिमा आत्यासोबत त्या फोनवर बोलताच अर्जुनचा सगळा गैरसमज आता दूर झालेला असतो. तरीसुद्धा आपल्या मोबाईलवर मग सायलीच्या मोबाईलवरून मेसेज पाठवणारी ती व्यक्ती कोण असेल याचा आता अर्जुन हा विचार करतो. पण आता अर्जुनला वाटते की मग कॅफेमध्ये आलेला तो मुलगा, तर सायली म्हणते की अहो, तो मुलगा मला ताई म्हणत होता, त्याला त्या कॅफेमध्ये मीटिंग होती म्हणून तो आला होता, माझ्यावर विश्वास ठेवा. तर आता लगेचच सायलीचे ते बोलणे ऐकून आणि प्रतिमाचा तो नवीन नंबर आणि ते बोलणे ऐकून आता अर्जुनचा गैरसमज मिटलेला असतो. तरीसुद्धा आता लवकरच आपल्याला आपल्या प्रेमाची, आपल्या मनातले प्रेम सायली समोर आणावंच लागेल असा विचार करून अर्जुनने आता सगळी हकीकत चैतन्यकडे येऊन चैतन्याला सांगितलेली असते. काही जरी झालं ना चैतन्य, तर आता मला माझ्या मनातलं हे सायलीच्या समोर आणावंच लागेल. एक तर आता मधुभाऊ सुटलेले आहेत आणि कधीही कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपवून सायली कधी मधुभाऊंसोबत निघून जातील हे सुद्धा कळणार नाही. आणि आता मला धीरच धरवत नाही आहे, काही जरी झालं तरी माझ्या मनातलं प्रेम आता सायलीसमोर आणायचं आहे, त्यासाठी काय केलं पाहिजे चैतन्य आता? तेव्हा आता चैतन्य विचार करून अर्जुनला एक ट्रिक देतो आणि म्हणतो की अर्जुन, तू तुझ्या मनातलं प्रेम एका चिठ्ठीत लिही आणि ती चिठ्ठी आता खाली जाताना टेबलवरती सायलीसमोर ठेव. सायली तुझ्या मनातलं प्रेम त्या चिठ्ठीत वाचतील आणि ते चिठ्ठी वाचल्यानंतर सायली जर मनातून लाजल्या आणि त्या हसल्या तर त्यांचंही तुझ्यावरती प्रेम आहे हे आता लगेचच समजेल. तेव्हा आता अर्जुनला सुद्धा चैतन्याचे म्हणणे पटलेले असते. ताबडतोब आता अर्जुन एक चिठ्ठी लिहून त्याच्या मनातलं सगळं प्रेम त्या चिठ्ठीमध्ये लिहितो आणि ती चिठ्ठी घेऊन आता अर्जुन विचार करतो की ही चिठ्ठी वाचून मिसेस सायली जर लाजल्या हसल्या तर माझी प्रेमाची केस संपून माझी केस जिंकेल आणि सगळं काही माझ्यासमोर येईल. आणि ती चिठ्ठी टेबलवर ठेवून आता अर्जुन हा जाऊ लागतो. तेवढ्यात किचनमध्ये असलेली सायली अर्जुनला हाक मारत म्हणते की अर्जुन सर, तुमची कॉफी. तर आता अर्जुन तसाच निघून गेलेला असतो आणि भिंतीच्या आड लपून बघत असतो. जेव्हा आता कॉफी घेऊन सायली त्या टेबलपाशी येते तेव्हा सायलीचे लक्ष त्या चिठ्ठीकडे जाते आणि लगेच सायली ती चिठ्ठी वाचते आणि ती चिठ्ठी वाचताच आता सायलीसमोर अर्जुनच्या मनातलं ते प्रेम समोर आलेलं असतं. पण तेवढ्यात सायलीचे लक्ष अर्जुनकडे जाते आणि अर्जुन सर लपून आपल्याकडे बघत असल्याचे सायलीला समजतात. सायली आता मात्र काही रिस्पॉन्स देत नाही. तर आता अर्जुनला थोडंसं विचित्र फील झालेलं असतं आणि आता खूप वेळ होता सायली ती चिठ्ठी घेऊन किचनमध्ये पुन्हा काम करू लागते. तर अर्जुन चैतन्यकडे जाऊन चैतन्याला सगळी हकीकत सांगतो. इकडे आता सायली समोर अर्जुनचं प्रेम आलेलं असतं, पण सायलीने अर्जुनला ते दाखवलेलं नसतं आणि किचनमध्ये जाता सायली ही लाजून चूर झालेली असते. आणि आपण जसे अर्जुनवर प्रेम करतो तसेच अर्जुन सरांचे सुद्धा आपल्यावरती प्रेम आहे हे आता सायलीच्या लक्षात आलेले असते आणि त्यासाठी आता बिनधास्त जाऊन आपण कॅफे आता सिलेक्ट करून त्या कॅफेमध्ये जाऊन आता आपल्या प्रेमाची कबुली द्यायचीच अशी सायलीने ठरवलेलं असतं. आणि आता दुसऱ्या दिवशीसुद्धा अर्जुनचे डोळ्यात धूळ फेकून गुपचूप सायली आता कॅफे शोधण्यासाठी बाहेर पडलेली असते आणि अखेर सायलीला तिच्या मनासारखा तिच्या मनातले प्रेम अर्जुनसमोर आणण्यासाठी कॅफे, असा मनपसंत कॅफे आता सायलीने बघितलेला असतो आणि तो कॅफे मिळताच सायली ही इथेच आता आपण अर्जुन सरांना आणून आपल्या मनातलं प्रेम व्यक्त करायचे हे ठरवलेलं असतं. इकडे आता आज सुद्धा मिसेस सायली बाहेर पडल्या, बाहेर निघून गेल्या, यामुळे अर्जुनला मोठा अचंबा वाटलेला असतो. तर आता इकडे त्या कॅफेमध्ये जाऊन अगोदरच सायलीने सगळी तयारी केलेली असते आणि आता सायली ही अर्जुन आल्यानंतर त्याच्या प्रेमाची कबुली देणार असते आणि अखेरीच सायलीने अर्जुनला फोन करून त्या कॅफेचा पत्ता देऊन तिथे बोलावलेलं असतं. इकडे आता मी सायलीने आपल्याला फोन करून तिथे का बोलावलं असेल यामुळे अर्जुनसुद्धा काळजीत पडलेला असतो आणि लगेच अर्जुन त्याच्या गाडीतून आता त्या कॅफेमध्ये येतो. तर आता त्या कॅफेमध्ये येताच सायली ही तिथे असलेली बघून अर्जुनला मोठा धक्का बसतो. तर आता सायलीसाठी त्या कॅफेमध्ये आता टेबल सजवलेला असतो, सायली तिथे बसलेली असते आणि अखेरीच आता अर्जुन तिथे येतो आणि सायलीला म्हणतो, हे काय आहे मिसेस सायली? तर सायली म्हणते की आज मी तुम्हाला माझ्या मनातलं सगळं काही सांगणार आहे अर्जुन सर आणि त्यासाठी मी तुम्हाला इथे बोलावले आहे. तर आता अर्जुनसुद्धा अवाक झालेला असतो आणि अखेरीच सायली तिच्या मनातले प्रेम आता अर्जुन समोर आणते. सायलीने आता गुलाबाचे फूल अर्जुनला दिलेले असते. सायली म्हणते की अर्जुन सर, आपलं खऱ्या अर्थाने कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालं होतं. कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून आपण दोघे एकत्र आलो होतो, पण तुमच्या या घरातील माणसाने माझं मन कधी जिंकलं ते मला कळलंच नाही. मी तुमच्यासोबत कॉन्ट्रॅक्ट मॅरेजवर या घरात आले होते, पण कधी तुमची बनून गेले ते मला कळलंच नाही आणि कधी तुमच्या प्रेमात पडले हे सुद्धा मला कधी कळलंच नाही. पण मला माझ्या प्रेमाची कबुली द्यायला मी घाबरत होते, कारण तुमचं देखील माझ्यावरती प्रेम असेल की नाही अशी भीती मला वाटत होती आणि म्हणून मी खूप दिवसापासून हे माझ्या मनातलं प्रेम साठवून ठेवलं होतं. आज तुमची ती चिठ्ठी वाचली आणि मग माझ्या मनातसुद्धा संशय दूर होऊन तुमचं देखील माझ्यावरती असंच प्रेम आहे हे माझ्या लक्षात आलं, बरोबर ना? तेव्हा आता सायलीच्या मनातले प्रेम अर्जुन समोर येऊन अर्जुनला सुद्धा खूप आनंद झालेला असतो आणि अखेरीच गुलाबाचे फूल देऊन सायलीने अर्जुनला सुद्धा आता तिच्या प्रेमाची कबुली दिलेली असते आणि अर्जुन आता मोगरा मोगरा झालेला असतो. कॅफेमध्ये आणून आता सायली लगेचच अर्जुनला म्हणते की अर्जुन सर, मी त्या कॅफेमध्ये त्या दिवशी का गेले होते आता तुम्हाला कळलं का? माझ्या मनातलं सांगण्यासाठी आपल्या मनपसंतीचा कॅफे मी बघत होते. तेव्हा ते ऐकून आता अर्जुनला खूप आनंद झालेला असतो आणि त्या क्षणी आता अर्जुन आणि सायली एकत्र आलेले असतात.
सायलीने आपल्या प्रेमाची कबुली देऊन प्रियाचा खेळ खल्लास करून आता अर्जुन आणि सायली दोघेही एकमेकांच्या प्रेमाने एकत्र येऊन आता प्रियाचा खेळ खल्लास होऊन सायली कशी कायमची अर्जुनची होते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.